नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर महिला भगिनींनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे सव्वीस, ज्यामध्ये आपण महिला व बालविकास विभाग भरती, जी की आपली मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाकरता आपण रेग्युलरली विषयाने आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण आपल्या सिरीजमध्ये आपण कव्हर करत आहोत. तर आजचा जो आपला टॉपिक आहे स्पेशली मराठी व्याकरण या विषयामधील जे काही परीक्षेमध्ये अपेक्षित प्रश्न असतात ते कोणत्या स्वरूपाचे असतात आणि कोणते प्रश्न विचारले जातात वारंवार, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे आपला, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा व तसेच तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. तर मराठी व्याकरणाचा आपण पोर्शन जर पाहिला तर परीक्षा दृष्टिकोनातून ज्यामध्ये तुम्हाला दहा प्रश्न आहेत वीस गुणासाठी आणि आपल्याला दहापैकी दहा हे ॲक्युरेट आणायचे असतील तर आपले व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत, कारण का आपण त्यामध्ये ऑल ओव्हर टी सी एसचा जो अभ्यासक्रम आहे तो आपण कव्हर करून यामध्ये तुम्हाला सांगत आहोत. तर पाहू आपण आजच्या या भाग आपल्या सव्वीस मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला प्रश्न क्रमांक एक असा आहे जो की प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणते सामान्य नाम नाही? तर सामान्य नाम नाही असं म्हटलेलं आहे ऑप्शन्सपैकी. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की एक म्हणजे की कळप. कळप हे जे आहे एक थोडक्यामध्ये सामान्य नाम नाही, तर बाकी वर्ग, हिमालय आणि कापड हे सर्व काही सामान्य नाम आहेत, परंतु कळप हे सामान्य नाम नाही. जसं तुम्हाला मराठी व्याकरणाची जर शंभर टक्के तयारी करायची असेल तर ते तुम्हाला कुठून करता येईल, ज्यामुळे तुमचे दहा प्रश्न पैकीच्या पैकी बरोबर येतील, हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समोर सांगणार आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न दोन असा आहे, तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो अधोरेखित नामाचा कसा व जे की वाक्यात उपयोग केला आहे. थोडक्यामध्ये या ठिकाणी कुंभकर्ण हे अधोरेखित या ठिकाणी असणार असेल. तर याचं जे उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की एक म्हणजे की विशेष नाम, जे की विशेष नाम जे आहे वाक्यात उपयोग केलेला आहे, कारण कुंभकर्ण ही त्याची विशेषता दाखवत असल्यामुळे हे विशेष नाम होणार असेल. ऑप्शन नंबर एक या ठिकाणी याचं उत्तर होईल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न तीन असा आहे, कोणत्या नामांना वेगळे अस्तित्व नसते, जे की कोणत्या नामांना वेगळे अस्तित्व नसते असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन जे की भाववाचक नाम यांना जे आहे जे की वेगळं अस्तित्व नसते. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न चार असा आहे, चौथा, समिती हे नाम कोणत्या प्रकारचे आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात एक जे की सामान्यवाचक नाम आहे. ऑप्शन नंबर एक या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न पाचवा आपला, केवढी रंगाची उधळण झाली आहे बाहेर हे वाक्य, या वाक्यातील थोडक्यात नाम ओळखा. तर या वाक्यामधील केवढी रंगाची उधळी झाली आहे बाहेर या वाक्यातील नाम ओळखायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की दोन जे की रंग या ठिकाणी नाम होणारा असेल.
त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की आपला प्रश्न सहावा असा आहे, नामाचे मुख्य तीन प्रकार कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की सामान्य नाम, विशेष नाम व भाववाचक नाम असे जे आहे थोडक्यामध्ये नामाचे तीन प्रकार होणारे असतात किंवा प्रकार पडतात. त्यानंतरचा प्रश्न सातवा आपला, या वयात तुला असे बोलणे शोभत नाही, या वाक्यातील बोलणे या शब्दाची जात ओळखा. तर बोलणे या शब्दाची, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की धातू साधित नाम हे या ठिकाणी होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला आठवा, ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा वस्तूचा बोध होतो त्या नामास काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की तीन, विशेष नाम असं जे आहे त्याला म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न नऊ आपला, ज्या नामांनी एकाच धर्मीचा म्हणजेच एका प्राण्याचा, पदार्थाचा किंवा त्याच्या समूहाचा बोध होतो त्यांना डॅश असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की सामान्य नाम असे जे आहे त्याला म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न दहावा, तर थोडक्यात तुम्हाला ह्या टाईपचे देखील प्रश्न परीक्षेमध्ये पाहायला मिळतील, त्यामुळे जे काही मल्टिपल टाईप्स क्वेश्चन्स असतात ते देखील तुम्हाला पाहणं आवश्यक आहे. त्यानंतर प्रश्न दहावा पहा कसा आहे की खालील विधाने पहा आणि त्यानंतर त्याचं अचूक उत्तर आपल्याला निवडायचं आहे. तर विधाने काय आहेत पाहू आपण. अ जे आहे जे की सामान्य नामाचे अनेक वचने होत नाहीत आणि ब जे विधान आहे जे की विशेष नामाचे अनेक जे की अनेक वचने होतात. हे दोन विधाने आहेत. तर आता या पर्यायातून योग्य पर्यायी उत्तर सांगा. यापैकी आपल्याला योग्य पर्यायी उत्तर सांगायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की अ आणि ब चूक, अ आणि ब चूक म्हणजे की थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर हे दोन्हीही चुकीचे आहेत असं म्हणायचं आहे. अ आणि ब चूक होणारा असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आपला अकरावा असा आहे, पदार्थवाचक नामे ओळखा. खालीलपैकी पदार्थवाचक नामे ओळखायचे आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की दूध, साखर, कापड, सोने हे जे आहे जे की पदार्थवाचक नाम.
ज्या कोणी महिला भगिनींनी अजूनही आपला महिला व बाल विकास विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परिपूर्ण तयारीसाठी आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाचा शंभर टक्के अभ्यासक्रम मिळणार आहे, जो की परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित. आणि जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही एक्सपेन्सिव्ह बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला दोन हजार ते तीन हजार रुपये घालून कोणतेही कोर्सेस घेण्याची गरज नाही. सर्व काही तुमची शंभर टक्के तयारी यामध्ये होऊन जाणार असेल. यामध्ये तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज प्लस वाचण्यासाठी ई बुक देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे, जे की परिपूर्ण टी सी एसच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार व त्यासोबतच संगणकीय ज्ञान हे संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रमावर आधारित विषय त्यामध्ये कव्हर करून दिले जाणार असतील, त्याचा ज्याद्वारे तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम कव्हर होईल, ज्यामध्ये तुम्हाला चांगले गुण परीक्षेमध्ये शंभर टक्के येतील. यामध्ये तुम्हाला तसेच टी सी एसचे जेवढे काही अतिसंभव प्रश्न आहेत जे की मागील एक्झाममध्ये विचारले गेलेली व पुढील एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतात ते देखील यामध्ये सरावासाठी तुम्हाला प्रश्न आहे. त्यासोबत एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार, त्यासोबत संगणकीय ज्ञान याचे तुम्हाला नोट्स प्लस सरावासाठी प्रश्नसंच देखील यामध्ये इन्क्लूड करून देण्यात आला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच शंभर प्रश्न आणि दोनशे गुणाची तुमची सर्व काही तयारी एकाच ठिकाणी होऊन जाणारी असेल. त्यामुळे जर तुम्हाला हे एक्झाम क्रॅक करायचे असेल कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी आपला हा क्रॅश कोर्स अतिशय महत्त्वाचा असणार असेल. त्यामुळे तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या. आज व या क्षणापासून चांगल्या व उत्तम तयारीला लागा. जर तुम्ही याची तयारी केला तर तुम्हाला कशाचीही आवश्यकता लागणार नाही. तर ज्या कोणी महिला भगिनी आपल्या सिरियस असतील त्यांना हे एक्झाम क्रॅक करायचे आहे त्यांनी आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवरती स्टडी मटेरियल मिळवून घेऊ शकता. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार असेल. खरेदीसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
भगिनींनो, तुम्ही अजूनही घेतला नसाल आपलं सर्व काही स्टडी मटेरियल तर तुम्ही लगेच आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून मिळवून घ्या, ज्यामध्ये तुमची सर्व विषयाची शंभर टक्के तयारी होऊन जाणारी असेल. ज्यामध्ये मराठी व्याकरण तर तुमचा टॉपिक वाईज अतिशय परफेक्ट होऊन जाणार असेल, ज्यामुळे तुमचे दहा प्रश्न वीस गुणासाठीचे पैकीच्या पैकी तुम्ही घेऊन येऊ शकता. तर मिळवायचं असेल तर नक्की आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करा. त्यानंतर प्रश्न बारावा, सर्वनाम म्हणजे काय? तर सर्वनाम म्हणजे काय या ठिकाणी, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की नामाऐवजी येणारा शब्द त्याला सर्वनाम असं म्हटलं जातं. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की तेरावा आहे, तुमच्यापैकी कोण धडा वाचणार या वाक्यात प्रश्नार्थक सर्वनाम कोणते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर एक, जे की कोण हे जे आहे प्रश्नार्थक सर्वनाम होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न चौदावा असला, चौदा आपला पुढील, आपण हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? आपण, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की ऑप्शन चार सर्वनाम या प्रकारचा आपण हा जो आहे जो की शब्द आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न पंधरावा असा आहे, मराठी भाषेत मूळ सर्वनामे किती आहेत? तर हा आपला क्वेश्चन तुमच्यासाठी क्वेश्चन फॉर you मधला आहे. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि हा बेसिक प्रश्न आहे, त्यामुळे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला मराठी व्याकरणामधल्या जर मूळ गोष्टी माहिती नसतील तर तुम्हाला पुढील गोष्टींसाठी खूप अभ्यास करणं अवघड जातं. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नक्की सांगा, जे की मराठी भाषेत मूळ सर्वनामे किती आहेत? ऑप्शन एक आहे बारा, दोन आहे नऊ, तीन आहे पंधरा आणि चार जे आहे जे की सात किती सर्वनामे आहेत. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की सोळावा असा आहे, मुलांनो तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे या वाक्यातील तुम्ही हे सर्वनाम डॅश आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की द्वितीय पुरुषी अनेक वचन आहे. त्यानंतरचा प्रश्न सतरावा आपला, जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण या ओळीतील अधोरेखित केलेल्या शब्दाची जात ओळखा. म्हणजे की तया या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की सर्वनाम होणार असेल. त्यानंतर अठरावा प्रश्न आपला, पुढील शब्दांची जात ओळखा. तर निज हे जे आहे आपल्या या ठिकाणी शब्द आहे आणि याची जात ओळखायची आहे शब्दाची. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात एक, जे की सर्वनाम होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न एकोणीसवा आपला, कोणी नाचता यावे अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर कोणीची, त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात चार, जे की सामान्य सर्वनाम होणारा असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न वीसवा, शब्दप्रकार जे की शब्दा शब्दजाती ओळखा, जे की आपण याचा आपल्याला थोडं थोडक्यात शब्दप्रकार ओळखायचा आहे. तर याचं उत्तर आहे थोडक्यात ऑप्शन नंबर तीन, जे की सर्वनाममध्ये मोडणारा ही शब्दजात आहे. त्यानंतर प्रश्न एकवीसवा आपले, याने आपण होऊन गुन्हा कबूल केला सर्वनामाचा प्रकार ओळखा. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात चार, जे की आत्मवाचक सर्वनाम होणार असेल. तर तुम्हाला हे सर्व काय सर्वनामाचे प्रकार आपल्या ई बुक्सच्या थेर थेअरीमध्ये देखील आपण हे सर्व काही कव्हर केलेलं आहे. जर तुम्हाला ह्याचं संपूर्ण इनडेप्थ माहिती हवी असेल तर तुम्ही आपली ई बुक जे आहे नक्की सेलरशी कॉन्टॅक्ट करून मिळवून घ्या आणि तुम्हाला परीक्षेमध्ये या टॉपिकवर शंभर टक्के प्रश्न पाहायला मिळणार म्हणजे मिळणारच असेल. त्यामुळे तुम्ही हे टॉपिक्स परफेक्ट करून घ्या. त्यानंतर प्रश्न बावीस आपला, कुठे आहे तो भामटा तो बघा पळाला, कुठे आहे तो भामटा तो बघा पळाला. तर या वाक्यामधलं जे थोडक्यामध्ये आपल्याला, अ, जे काही नाम ओळखायचं आहे तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर तीन, जे की दर्शक सर्वनाम होणारा असेल. त्यानंतर तेवीसवा प्रश्न आपला, जो जी जे हे कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की संबंधी सर्वनामे आहेत. त्यानंतर चोवीसवा प्रश्न, खाली दिलेल्या कोणत्याही पर्यायी उत्तरात आत्मवाचक सर्वनाम असणारे वाक्य आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू तो स्वतः असतो. त्यानंतर पंचवीसवा प्रश्न आपला, वाक्यात सर्वनामाचा वापर अशा वेळी केला जातो. तर या ठिकाणी आपल्याला काही विधाने आहेत आणि त्याचे उत्तर निवडायचे आहेत. अ जे आहे जे की नामाची द्विरुक्ती टाळण्यासाठी, ब आहे नामाच्या ऐवजी वापरण्यासाठी, क आहे कधीच केला जात नाही, ड आहे भाषेला सौंदर्य प्राप्त करण्यासाठी. तर यापैकी कोणते विधान बरोबर आणि कोणते विधान चूक आपल्याला या ठिकाणी निवडायचे आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की अ आणि ब बरोबर, बाकी सर्व चूक. म्हणजेच की नामाची द्विरुक्ती टाळण्यासाठी आणि नामाऐवजी वापरण्यासाठी जे आहे जे की सर्वनाम वाक्यात सर्वनामाचा जो काही वापर आहे तो केला जातो. म्हणून ऑप्शन नंबर चार या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही महिला भगिनींनो, या ठिकाणी असे आपले टॉप ट्वेंटी फाय क्वेश्चन होते जे की नाम सर्वनाम यावर आधारित आपण पाहिलेलं आहे. जर तुम्हाला इनडेप्थमध्ये सर्व मराठी व्याकरणाचे डिटेल नोट्स हवे असतील तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक दिलेली आहे आणि परीक्षा दृष्टिकोनातून पाहिलं तर तुमच्याकडे वेळ खूपच कमी आहे, त्यामुळे झपाट्यानं तुम्ही तयारीला लागा. त्यासाठी तुम्ही आपलं स्टडी मटेरियल नक्की वापरा. जर आपल्या स्टडी मटेरियल ई बुक्सचा अभ्यास केला तर नो मार्केटमधले बुक्स किंवा नो तुम्हाला एक्सपेन्सिव्ह क्लासेसची गरज पडणारी नसेल. तर तुम्हाला परीक्षा क्रॅक करायची असेल तर नक्की आपलं स्टडी मटेरियल वापरा आणि पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या महिला भगिनी मित्रासोबत शेअर करा मात्र विसरू नका. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.